गाणं आहे बायको मिळाली तुला पोळी मधाची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. शेअर करायला विसरू नका. बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. बायको मिळाली तुला पोळी मधाची, बायको मिळाली तुला पोळी मधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. कडेवर खांद्यावर खेळलास वेड्या, तीन रात्री मांडीवर लोळलास वेड्या. कडेवर खांद्यावर खेळलास वेड्या, तीन रात्री मांडीवर लोळलास वेड्या. पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. विश्वात अमर आहे माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी झिंजविली काया. विश्वात अमर आहे माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी झिंजविली काया. आई जागा मिळवून देते, आई जागा मिळवून देते उच्च पदाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. जन्मदात्या बापाला लोटू नको दूर, वृद्धपणी त्याच्या जीवा वाटे हुर हुर.
जन्मदात्या आई बापाला लोटू नको दूर, वृद्धपणी त्याच्या जीवा वाटे हुर हुर. आई बापाला बोलू नको रे भाषा कोदाची, आई बापाला बोलू नको रे भाषा कोदाची. आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. तो विचार साठवू नको रे, तो विचार दया साठवू नको रे, आई बापाला आश्रमात पाठवू नको रे, आई बापाला आश्रमात पाठवू नको रे. अपेक्षा कर सोपाना आशीर्वादाची, अपेक्षा कर सोपाना आशीर्वादाची. आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची, आठवण ठेव जरा आईच्या दुधाची.